नमस्कार, मी वृषाली, Vrushali's Homemade Happiness मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण पूर्वी घरोघरी केलं जाणारं डाळ वांगं कसं करायचं ते बघणार आहोत. थोडंसं वेगळ्या पद्धतीने मी आज करणार आहे. त्यासाठी भरली वांगीसाठी जी वांगी घेतो ती 4 वांगी मी इथे घेतली आहे. हिरव्या मिरच्या, 1 वाटी कोथिंबीर, खोबरं, तीळ, धने, जिरे, मोहरी जिरे फोडणीसाठी, 1 वाटी तूर डाळ, मीठ, हिंग, हळद, तिखट, गोडा मसाला. कोथिंबीर आणि धन्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं, त्याचा स्वाद अप्रतिम येतो डाळ वांग्याला. आता सगळ्यात पहिले आपण इथे तुरीची डाळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. असं भाजीसाठी आपण काही भाज्या आणल्या आणि त्या थोड्याफार राहिल्या की लगेच आपल्यातली गृहिणी जागी होते <laughs> आणि तेच तेच खाऊन आपल्याला कंटाळा येतो. थोडंसं वेगळ्या चवीचं वेगळ्या पद्धतीचं केलं की घरातल्यांनाही खायला मजा वाटते. म्हणून आज मी हे डाळ वांगं थोडंसं वेगळ्या पद्धतीने करणार आहे. आता डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ती मी भिजत ठेवणार आहे अर्धा तास तरी. त्यातच मी जिरे, थोडंसं तेल ह्यासाठी की जेव्हा आपण कुकरमध्ये डाळ शिजायला ठेवतो तेव्हा ती ओतू जात नाही, त्यामुळे थोडंसं तरी तेल घालायचंच जेव्हा आपण डाळ शिजवतो तेव्हा. आणि हिंग आणि जिरे मी नेहमी डाळ शिजताना त्यामध्ये घालते, त्याचा अप्रतिम स्वाद येतो वरणाला. साधं वरण जरी आपण त्याचं खाल्लं, हळद टाकून उकळलं तरी छान लागतं. आता ही डाळ मी अशीच अर्धा तास भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत आपण बाकीची मसाल्याची तयारी करून घेऊ. एक पॅन गरम करायला ठेवलं आहे, त्यात मी तीळ आणि खोबरं सोबतच भाजून घेणार आहे. खूप जास्ती भाजायचं नाही आहे, गुलाबी कलर येईल एवढंच भाजायचं आहे. तीळ चटचट वाजतायत पण अजून खोबऱ्याचा कलर बदललेला नाही आहे. खोबरं गुलाबी झालं की लगेच एक प्लेटमध्ये आता हे काढून ठेवायचं थंड व्हायला. त्याच सेम पॅनमध्ये धने जिरे मी लगेच भाजून घेणार आहे. धने जिरे अगदी 1 ते 2 मिनिटात होतात भाजून, छान खमंग सुवास यायला लागतो. लगेचच तेही त्याच प्लेटमध्ये सेम थंड व्हायला ठेवायचं. झालंय आपलं भाजून धने जिरेसुद्धा खमंग थंड झालेलं. आता धने जिरे खोबरं तीळ एक मिक्सर जारमध्ये घेऊन त्यातच कोथिंबीर, मीठ, हिरव्या मिरच्या सगळं वाटण करून घ्यायचं. इथे थोडीशी कोथिंबीर मी काढून ठेवली आहे गार्निशिंगसाठी, ही मी शेवटी वापरणार आहे. छान हिरवगार आपलं वाटण तयार झालं आहे. इतकं बारीक वाटायचं कारण आपण ते डाळ वांग्यामध्ये घालणार आहे. डाळ आपली छान भिजली आहे. आता अशी भिजलेली डाळ असली की खूप पटकन शिजते, 2 ते 3 शिट्ट्या पुरेशा होतात डाळ शिजण्यासाठी.
टप्पोरी झाली आणि हिंगाचा खूप छान सुवास येतोय. डाळ शिजते तोपर्यंत आपण वांग्यांमध्ये मसाला भरून घेऊ. मी आलं घालायला विसरले होते, त्यामुळे मी किसणीने ते बारीक किसून घेणार आहे. तुम्ही जेव्हा वाटण कराल तेव्हा वाटणातच आलं घाला. लसूण आवडत असेल तर तोही घातला तरी चालेल, मी नाही घातलेला. आता इथे भरल्या वांगीसाठी जशी आपण वांगी चिरतो तशीच त्याला 4 चिरा देऊन घ्यायच्या आहेत. काटे सगळे काढून स्वच्छ केलं आहे. आतमध्ये चेक करायचं चिरल्यानंतर वांगं आणि लगेचच पाण्यात ठेवायचं, म्हणजे काळं पडत नाही. मसाला अगदी व्यवस्थित दाबून भरायचा आहे, म्हणजे तो बाहेर येत नाही. 4 वांग्यांसाठी मला इतका मसाला पुरेसा आहे. तुमची जर वांगी जास्ती असतील तर तुम्ही मसाल्याचं प्रमाण वाढवू शकता. तिखटही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी 4 मिरच्या घेतल्यात, पण झणझणीत थोडंसं वांगं छान लागतं, डाळ वांगं. इथे कढईत मी आता वांगी शिजवून घेणार आहे. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही कुकरमध्ये खमंग फोडणी करून एक शिट्टी करून शिजवलं तरी चालेल, पण एकच शिट्टी करायची, एकपेक्षा जास्ती शिट्ट्या नको, नाहीतर वांगं अगदी गाळ शिजतं, मग ते चवीला चांगलं लागत नाही. आणि जर वेळ असेल तर असं कढईत शिजवलं तरी चालेल. तेल आपलं गरम झालं आहे, मोहरी तडतडते, त्यातच आता मी हिंग, हळद, काश्मीरी लाल तिखट आणि थोडासा मसाला हे मी तेलातच परतून घेते 1 मिनिट तरी. तिखटाचा स्वाद आणि रंग छान उतरतो भाजीमध्ये. मी तुम्हाला नेहमी सांगते की मी असं करते. आणि तो उरलेला मसालाही मी त्यावरच घातला आहे. खूप जास्ती आपल्याला वांगी परतायची नाही आहेत. थोडंसं पाणी आता ह्यामध्ये घालायचं आहे वांगी शिजण्यासाठी आणि झाकण ठेवून त्यावरही मी एक वाटीभर पाणी ठेवणार आहे, म्हणजे वांगी करपणार नाही आणि शिजतीलही मऊ. अधूनमधून चेक करत राहायचं आहे किती शिजली आहे ते. अगदी 10 ते 12 मिनिटात छान मऊसूत शिजतात. डाळही बघू शकता, डाळिंब्याही दिसत आहेत आणि मस्त मऊ झालेली दिसते डाळ. आता इथे वांगी सगळा कलर बदलला आहे तिचा संपूर्ण आणि मसाला बघू शकता तुम्ही अजिबात बाहेर आलेला नाही आहे, सगळा त्यामध्ये आहे. जेव्हा आपण भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर असं भरलेलं वांगं डाळीसहित खातो, खूप अफलातून चव लागते. आता लगेचच आपण शिजलेली डाळ त्यामध्ये टाकणार आहे. तुम्हाला जर अशा डाळिंब्या आवडत नसतील तर तुम्ही डाळ घोटून घेतलीत तरी चालेल. गूळ, थोडंसं मीठ, डाळीसाठीचं जे मीठ आहे तेवढं त्या प्रमाणात मी चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. कन्सिस्टन्सी कशी हवी हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठरवू शकता. इथे मी आमटीसारखं केलं आहे, त्यामुळे थोडंसं पाणी घातलं आहे त्याच्यामध्ये. अजून भरपूर कोथिंबीर घालून छान ते 5 ते 10 मिनिट उकळू द्यायचं, म्हणजे सगळ्या मसाल्याची चव त्या डाळीमध्येही उतरते आणि अतिशय चमचमीत आपलं डाळ वांगं तयार होतं. नक्की करून बघा, खाऊन बघा. बघू शकता छान आपलं डाळ वांगे तयार झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपीत, तोपर्यंत बाय.